नमस्कार भावांना, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मला काय टाईम भेटत नाही बघा ब्लॉग बनवायला, तर चला तर म्हटलं ब्लॉग तरी बनवा. तर कसं आहे तुमच्याकडे पाऊस पाणी आहे ना भरपूर? आमच्याकडे तर पाऊस म्हणजे एवढं पाणी पाणी नाही झालं का खूपच, पण आहे म्हणायचं तरी पण. शेतीचे शेतीपाडी लोकांच्या मस्त येतात, म्हणजे सोयाबीन वगैरे बघा पाठीमागं दिसतात, मस्त भरून आलाय पीक पाणी. तर हे का हे ट्रॅक्टर म्हणताना कशाचं ट्रॅक्टर आहे? आमच्या शेजाऱ्याची आली खच, ते घर बांधलं नाही का त्यांचे काहीतरी वाळू वगैरे आली त्याचं आहे. तर मग आता बघा बघ पाऊस बी यायला लागलाय, म्हटलं ब्लॉग बनवावं तर पाऊस बी यायला लागलाय ब्लॉगमध्येच, बघितलं का? मुहूर्तच नाही लागत आहे चांगलं. पावसाचं वातावरण, माझ्या घराकडचं वातावरण बघा असं आहे. कसं काय आलंय पीक पाणी हे बघा. ही आलेली आहे बाजरी आणि हे आहे साईबाबा संस्थांचं तळ. बघितलं का? कायच वातावरण भारी आहे, किती छान आहे. हे बघायला लोक येत राहतात. ह्या का जवळच आहे घराच्या, बघितलं का? किती छान वातावरण आहे, एक नंबर. म्हणतात मला रानात राहतात का काय तुम्ही, रानात राहतात का काय? रानात नाही ता बाबांनो, रानातच म्हणा, पण प्लॉटिंग पडलेली आहे काय. आमच्या शेजारच्यांचं घर आहे, तुम्ही म्हणता शेजारच्यांचं घर दाखव, चला तर मग माझं सुद्धा घर दाखवते म्हणजे मला. ह्या काय ह्या काय माझं घर, हे आहे माझं घर, बघितलं का? पूर्ण हे माझं घर आहे. हे हे असा बंगला आहे माझा, बघितला का मग कसा बंगला आहे? आणि कोण म्हणतं होतं मला गरीब नाही गरीब नाही, गरीब नाही तर काय असा बंगला राहतो काय श्रीमंत लोकांचा? ते ते तिकडचं शेजाऱ्यांचं आहे, आमचं नाही बरं का. आणि हे माझा बंगला, कळलं का? दिसलं का पूर्ण वातावरण? ही इकडं पाठीमागं मी पपईचे झाड, शेवग्याचं झाड हे लावलेलं आहे. आणि तिकडं पाल दिसतायत का काहीतरी आले दिसते वाळू वगैरे त्यांची, त्याच्यामुळं पाऊस येतोय. आता आले कामावरून, तर हे जरा गवत वगैरे झालंय म्हटलं काढावा, तर बघा ना वरून पाऊस बी यायला लागलाय. तर कशाचं गवत बी काढणं होतंय आता पाऊस येतोय म्हणल्यावर.
कसं. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, गरीब बहिणीला सपोर्ट करा. मग लय वाटतं ट्रॅक्टर चाललं, ट्रॅक्टर ते वाळू वगैरे खाली करून. असा रोड आहे माझ्या दारातूनच, सगळ्यांना माझ्याच दारात न जावं लागतंय. <laughs> त्यांचे धन्यवाद बरं का. त्या भाऊ मला एवढं गोड बोलले ना, एवढं छान वाटलं ना मला त्यांच्याशी बोलून. तर ते म्हणे ताई खरंच तुझी नाजूक लय परिस्थिती आहे, तुझ्या पोरांना खरंच शिक्षणासाठी मदत पाहिजे. तर मला बी वाटतंय आणि आम्हाला असं नाही आहे, खरंच गरीब मराठा आहे ना त्यांच्यासाठी ना आमचं गेलं तरी तुझ्यासारख्यांना भेटायला पाहिजे. ताई माझ्या पोरांना नाही भेटलं तरी काही नाही, पण तुझ्या पोरांना भेटायला पाहिजे. तर असे बी भाऊ राहतात, मला म्हणायचं आहे की खरंच खूपच चांगले राहतात त्यांचे स्वभाव वगैरे. तर आपण सगळ्या सरसगट बोलतो, सरसगट बोलतो, सरसगट नाही, खूप चांगले बी आहेत. आपल्या ओबीसीमध्ये बी एकदम असे एक नंबर स्वभावाचे लोक पण आहेत बरं का. आणि त्यांना असं वाटतंय, त्या भावाने मला म्हणले ताई तुला जर काही गरज पडली तर अर्ध्या रात्रीचं मला कॉल कर, मी तुझ्या पोरांसाठी मदत करीन म्हणजे करीन, होईन तेवढी करीन. पण तुला खरंच आरक्षणाची गरज आहे, तुझ्यासारख्यांना खरंच भेटायला पाहिजे. मला बी वाटत आहे खरंच भेटावा. खरंच छान लय दरेकर भाऊ छान बोलले आणि खरंच मनाला बरं वाटलं की इतके चांगले लोक बी ह्या जगात आहेत बरं का. पण वाईट लोकांचं तर आपण लई बोलत होतं, झाडीत होतं, पण चांगल्यांना बी बोलायला पाहिजे ना.